पळायला लय लागतंय हो. मी गावांमध्ये होतो, इथं गावात असतो मग 10 मिनिटात आलो असतो. मित्रांनो, वॉशरूममध्ये साप आलाय. त्या भांड्यात जाईना म्हणजे बरं, तीच भ्याय हो. नव तिथं एक भांडं असतंय का नाही?
नाही नाही, त्या बाथरूम मध्ये भांडण
नाही, हे मग गावतंय सोडा.
इकडं इकडं.
शा सुंदर असा नाग बसलेला आहे. कसा बसलाय बघा बाथरूम मध्ये. त्याला रस्ता मिळाला.
काय माहिती कुठनं पाठीमागनं आलं का कुठनं आलंय ते. आता स्टूलवर आल्यावर मला दिसलं.
आत गेलता असा?
हा, मी आत गेलते की कपडे आणायला.
हा.
कपडे कशाला आणावं म्हटलं.
मग तुमचा अंदाज काय आहे, तो कुठला साप आहे वाटतंय?
नाग आहे.
हा, नागच आहे, ओळखलाय बरोबर. नाग आहे.
आम्ही ओळखलं होता नागच आहे.
आणि दार लावून टाकलं असा. कुठनं आत घुसलंय मलाच कळलं ह्या पाईपान तर आलं नसेल.
मला वाटतं पाठीमागे खिडकीतनं आत पडलेला आहे.
खिडकीतनं नाही येणार नाग हो.
ह्याला आणायला गेल्यावर आहे का नाही, ती स्टूल आहे आमचा तिथं, त्या स्टूलवर लोंबकळायला लागलं होतं.
चढण्याचा त्यानं प्रयत्न केलाय पण त्याला जमलं नाही वर.
नाही नाही,
जायचा प्रयत्न केलाय पण गेलं नाही.
आणि मित्रांनो, कसा नाग आहे बघा. सर्प मित्राला येऊन व्यवस्थित बाथरूममध्ये रेस्क्यू करणं याला फार गरजेचं आहे. सुंदर असा नाग आहे ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येते. असा साप खरंच मानवी वस्तीत येऊन चावला तर मित्रांनो खतरनाक असा नाग आहे.
बघा आता, बघा कसा काढला फणा.
जो की
हो.
धोका वाटला तर फण काढतो. एवढा मोठा नाग बाथरूम मध्ये आला.
बघा की फणा काढलाय असा.
नाग आहे म्हणलं की आम्ही बी म्हणलं की नागच आहे.
नाग ना हो, दादा, नाग आहे ना?
नाग आहे, फण काढला.
ही घरात.
बापरे. व्हिडिओ जरा धरायला धर.
ओके, आणि नाग आहे आणि नाग तुझ्या.
असं करायला लागलाय अहो, नाग आहे.
विषय ते असा नाग साप आहे. ते दिदी म्हणत्या फार सुंदर आहे. खरंच मानवी वस्तीतले साप सुंदर आहेत. ते त्यांच्यापासून उपचार न झाले तर धोका घडू शकतोय.
आई गं, किती फणा काढलाय वाट मस्त.
नाही नाही, तुम्हीच मस्त म्हणला. दीदी म्हणल्या मस्त आहे. ही म्हणली दीदी.
गुरगुरण्याचा प्रयत्न करतोय पण माने म्हणून आहे.
ए सरकी बाई.
सुंदर असा नाग आहे.
दुसऱ्याला काढ, आपण फोटो काढायला आलाय बे.
हो काका, मी जरा काढतो काय?
नको बाबा, तू फोटो काढून काढ.
तुम्ही काय फोटो काढलं काय? कुठं फोटो काढाय?
काढा जावा सगळेजण, काढा जावा.
आई गं, फणा
आणि धरून घेऊन पण या. हा हा.
शांत बसवलाय का?
मंत्र मारतोय का काय भैया?
तुम्हाला काय कसं करत नाही हो एवढं जवळ?
म्हणजे ह्यांचं काय तर
तुम्हाला तर काय करणार आहे, जावा तुम्ही.
नाही रे बाबा.
आम्ही तिथं मी गेले रे की नाही.
तुम्हाला तुमचा महत्वाची गोष्ट आहे की तुम्हाला सापाचा धोका वाटला सापाला तर तो एक फुसकारा सोडतोय, फुसाचा आवाज करतोय, मागं व्हा म्हणतोय, मी विषार आहे. आणि तुमचा पाय चुकून पडला तरच साप चावत असतोय. साप काय डाय धरत नसतोय अजिबात नाही.
चल ए, मी पहिलंच भेटऱ्या जाऊन या, चल तिकडं.
भेत्र्या बोड्याचा हा.
किती छान आहे.
माराय नको ना काय मारायला लागली होती पण
मस्त आहे बघ की.
ये भैया.
ए, चल, चला. ए, साधी, ये बाहेर करायला आली बघ तिथं.
केलेला आहे सुंदर असा फोन, जो किमान व्यवस्थित उंदीर आणि बेडूकच खाण्यासाठी असे साप येतात. चिडलेला आहे, त्याचा प्रयत्न केला, त्याचा ठोंकार बघा किती आहे आणि चिडतोय तो, रागीट स्वभावाचा.
नाही, धरायला
साप आहे का नाग आहे का?
नाग आहे, नाग आहे तो.
आणि मित्रांनो, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे, वनमाने म्हणून आहेत, त्यांच्या घरी हा बाथरूम मध्ये येऊन बसल्यामुळं
आणि खाली पट्ट बघा त्याचं. 10चा आकडा आहे माग खाली.
रेस्क्यू केलेला आहे.
गळ्याखाली, गळ्याखाली.
विषारी नाग आहे. तुमच्यात भरणी एखादी असली देता?
तिथं पडल्या की.
हा.
भरण्या अडचण.
साप नाग आलता रे इथं ताईच्या बाथरूम मध्ये. हा.
बाथरूम मध्ये जाऊन बसला होता.
हाय, पकडला की त्याने. हा, नाग पकडायला बोलली. कोणी बोलवलं काय माहित, मी आत्ता झाले.
आज पहिल्यांदा.
हा.
ठेव खाली जरा 2 मिनिटं. त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विषारी मानवी वस्तीत आल्यामुळे हा विषारी नाग रेस्क्यू केलेला आहे. त्या म्हातारे व मामा होते, त्यांनी सांगितलं की ज्याचं गडदन मोठं येतंय, तुम्हाला मी व्हिडिओद्वारे दाखवलं, ज्या सापाचं तोंड मोठं येतंय तो नाग असतोय मित्रांनो. आणि शेपटी घोणस आणि नागातला हा फरक व्यवस्थितरित्या माणसांना कळणं फार गरजेचं आहे. आणि त्या आजोबांचं अभिनंदन, त्यांनी ओळखलं की हा इंडियन स्पेक्टॅकल कोबरा आहे की जो नाग नावाने ओळखला जातोय. तुमच्यात एखादी भरणी काय वायराची पिशवी आणणार नसली राहून दे.
ए ताई, इथं आहे की बरणी की?
ते ते भरणी हा ना ते.
बघ इकडे जा तुला ये दाखव.
मोठा नाग आहे इंडियन.
माग बघाय कसला आहे.
10 आकडान देव असतो. तुला नाकाला नथ घालतात तिथं काय असतं का? त्याला परमेश्वराने दिलेलं सुंदर अशा शरीराची रचना आहे. चार भारतातले जे साप आहेत विषारी त्यापैकी हा एक आहे नाग नावाने ओळखणारा. नाग, मन्यार, घोणस आणि फुरसे. त्या डोंगरात अडक आड म्हणजे तुम्हाला दिसणार ते फुरसे गीतभर असतं. नाग हा फन काढतोय त्यामुळे ओळखतोय आणि घोणस साप हा कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज करतोय. चार साप ओळखता आले की सगळे साप वाचवतात.
फडीवर कसं हे आहे बघा नागाचे.
इंडियन स्पेक्टॅकल कोबराच आहे ना. आणला का बरणी?
ताई भरणी तर नाही व्हायची.
तिकडं आणा.
एक मिनिट बघा.
बघितलं का अन्नच्या रात्री जायचं नाही असं.
आला भया तर भेट छान आहे, सुंदर आहे ना. ती बरणी द्या.
काय खायची ती आई होई.
गायला नाही त्याला काल नाही येतो. वर बसलास तर नाही. त्याला काय याड लागलं मी माघारी फिरायला. काय तर लोक म्हणतात माघारी फिरतय, डाय धरतय. कालच बघटलं तर 100 साप पर्यावरणात आहे. साप कोणताही डाय धरत नसतोय आणि साप चावलं मरत पण नसतंय, भिवून मरतय. काल एका बाईच्या अंगावर साप पडला, साप असा पकडला तवा काय नाही, चहा फी मला दिली आणि तासाभरानं बेशुद्ध झाली. नवऱ्याने नेली दवाखान्यात. आपला आपणच भिवून, हा बघून भिवून. माणसंही आपल्या देशात भीतीनं मरत्यात. तो पण कुठं टाकले तिथे?
पण साप बघून इकडं झाली बघ.
सुंदर आहे नाग, देखना आहे, माळ अंगाचा इथला.
काय करायचं दादा त्याचं?
धरून काय करू? तुम्ही काय सांगशील ते करतो. तुम्हाला पाहिजे असेल तरी पण देतो.
नको रे बाबा, तुम्हाला पाहिजे.
काय नाव घर मालकांचं?
भारत हुनमुने.
भारत हनुमानी म्हणून आहेत. त्यांच्या वॉशरूममध्ये हा साप येऊन बसलेला होता. बंद केल्यामुळं त्या दिदीचं अभिनंदन की मी भरपूर असा लांब होतो, 20 ते 25 किलोमीटर. साप हा घरात पॅक केल्यामुळं सुरक्षित मला येऊन पकडता आला, त्याबद्दल तिचं पहिलं अभिनंदन. आणि या सर्वांनी त्याला न इजा पोचवता वाचवलं. आगळगाव येते ना, आगळगाव हनुमानी वस्ती, त्या डोंगराच्या शेजारला माझ्या गावाच्या बॉर्डरलाच हे गाव आहे. आणि मित्रांनो, सर्वांचं अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.